नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 14 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जालना अवकाली 95 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 8950 रुपये, सर्वसाधारण दर 8000 रुपये जात आहे काबुली हरभरा. तसेच पुढील बाजार समिती बीड आवकाली 36 क्विंटल, किमान दर 5510 रुपये, कमाल दर 5551 रुपये, सर्वसाधारण दर 5525 रुपये जात आहे लाल हरभरा. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका अवकाली 136 क्विंटल, किमान दर 5500 रुपये, कमाल दर 5700 रुपये, सर्वसाधारण दर 5600 रुपये जात आहे लाल हरभरा. तसेच पुढील बाजार समिती जळगाव अवकाली 37 क्विंटल, किमान दर 7400 रुपये, कमाल दर 7400 रुपये, सर्वसाधारण दर 7400 रुपये जात आहे काबुली हरभरा.